मालेगाव अत्याचार प्रकरणात आज सगळ्यात मोठी नरा नराधमाला कोर्टात हजर केल्यानंतर त्याने सांगितलं भलतस सत्य हे सत्य ऐकून महाराष्ट्र हादरला एक घटना जी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामधील डोंगराळे गावात घडली जिथे एका चिमुकलीवर अत्याचार प्रकरणाची बातमी समोर आली रविवारी घडलेली घटना जिने संपूर्ण महाराष्ट्रासहित देशाला हरवलं पण जेव्हा या आज या प्रकरणात एक भलत सत्य उगडकीस आलं त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसलाय एक सत्य बाहे आज बाहेर आले जे ऐकून महाराष्ट्र आज पुन्हा एकदा हादरला आहे नराधमाला कोर्टात हजर केलं गेलं पण जेव्हा मुख्यमंत्र्यांनी यावर निर्णय घेतला मुख्यमंत्र्यांनी असा कडक निर्णय आहे की ज्यामुळे या नराधमाला आता होणार अखेर या चिमुकलीला न्याय मिळणार आहे अखेर ते सत्य उघड झालं चिमुकलीच्या आई वडिलांनी गावातल्या नागरिकांनी जी मागणी केली होती अखेर ती मागणी मिळाली त्या मागणीला मान्यता मिळाली आज तो निर्णय झाला ते सत्य उघड झालं ज्यामुळे महाराष्ट्राला एक आणखी मोठा धक्का बसला आहे या प्रकरणात आज नेमकं काय घडामोडी घडल्या मुख्यमंत्र्यांनी काय निर्णय घेतला त्या आम्हाला कशा पद्धतीने भाशी होणार आहेत त्याला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट रविवारी सोळा नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात एक धक्कादायक घटना घडली जिने संपूर्ण राज्याला कायमचा हादरा दिला त्यावेळेस ही घडलेली ही बातमी ही घटना फक्त एका कुटुंबाच्या किंवा एका गावाच्या बाबतीत नव्हती तर तिने अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यातून पाणी आणलं नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळी साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर अन्याय झालेल्या अत्याचाराची ही घटना जी एक गुन्हा न राहता न्याय व्यवस्थेसमोर एक आव्हान बनली होती या घटनेचा तपास जेव्हा सुरू झाला जेव्हा आरोपीला पकडण्यात आलं कोर्टात हजर करण्यात आलं तेव्हा जे सत्य निघालं हे ऐकून महाराष्ट्राला सगळ्यात मोठा धक्का बसला खरंच ही घटना का झाली होती एक सुडाची भावना होती की दुसरंच काय होतं हा व्यक्ती कोण होता या व्यक्तीने असं काय केलं खरंच हे ऐकल्यानंतर तुम्हाला तुम्ही धक्कवाल नाशिकच्या मालेगाव तालुक्यातले डोंगरांच्या कुशीत बसलेले एक छोटं गाव ज्याचं नाव डोंगराळ एक रविवारची दुपार होती गावातला वारा मंदावला होता जणू काही सगळं निवांत होतं जणू काही वादळाच्या आधी येणार ती शांतता होती आणि शांत वातावरणात एका घराच्या नेहमीसारखं खळखळून असणारी छोटीशी परी बागडत होती जिचं वय साडेतीन वर्ष हातात लहानसं खेळणं तिच्यासाठी तिचं जग म्हणजे तिचं घर तिचे आई वडील आजी आजोबा अंगणातली ती माती तिथे होत होती आई घरातल्या कामात गुंतलेली वडील कामानिमित्त बाहेर गावी गेलेले आजी आजोबा शेतात घरातल्या आतल्या कामाच्या व्यस्ततेत आईला समजलं नव्हतं की तिच्या चिमुकली सोबत आता काय होणार होणार आहे तिला वाटलं माझे बाळ अंगणात सुरक्षित खेळत आहे तिचं गोड किलबिल घरात आईला ऐकू येत होतं ती काय खेळते आईला समजत होतं पण तो दिवस सोळा नोव्हेंबर रविवारचा होता त्या चिमुकलीसाठी तो दिवस काळ ठरला पण त्याच दुपारी गाव मध्ये एक विकृत मनिवृत्तीचा व्यक्ती त्या चिमुकलीवर नजर ठेवून होता आईला बाहेरचा आवाज येणं अचानक थांबलं होतं अचानक आवाज येणं बंद झालं तिची मुलगी कुठं गेली असेल आईला दोन क्षण प्रश्न पडले आई घराच्या बाहेर येऊन पडली घराच्या बाहेर येत येऊन पाहते तर काय मुलीचा आवाज येत नव्हता मुलगी नव्हती मग मुलगी कुठं गेली त्या मुलीची गोड किलबिल कशी काय शांत झाली आईच्या मनात छोटीशी पाल चुक लुकली आई धावत बाहेर आली पाहिलं तर अंगण रिकाम होत तिची खेळणी तशीच पडली होती सुरुवातीला वाटलं खेळता खेळता शेजारी गेली असेल आईनं तिचं नाव घेत हाका मारायला सुरुवात केली मुली ओ ए बाळा कुठे आहेस तू पण दुपारचं अगदी अंगण शांत जणू गप्प झालं होतं एकही हात परत आली नाही मिनिट जात होती तास जात होते आईच्या काळजातली धडधड वाढत होती दोन तास झाले तीन तास झाले चार ते पाच तासापासून मुलगी बेपात होती शेजारच्या घरी तपासणी केली शेजारी मुलगी नव्हती आता ही बातमी वाऱ्यासारखी सरली तब्बल तीन चार तास झाले चिमुकली मुलगी कुठे गेली असेल पण अक्षरशः संपूर्ण गाव मदतीला आलं गाव छोटं होतं पण एक जबरदस्त होता कोणाला वाटलं मुलगी विहिरीपाशी गेली असेल कुणी तळ्यापाशी गेली असेल कोणाला वाटलं रस्त्याकडे धावत गेली असेल त्यामुळे विहिरीपाशी गेलं तर कुणी तळ्यापाशी गेलं तर कुणी गेल, रस्त्याने धावत होत आई मात्र थरथर त्या थर थर आवाजात एकच पुन्हा पुन्हा म्हणत होती माझं बाळ मिळवा कुणीतरी माझं बाळ शोधा अक्षरशः आईच्या डोळ्यातून पाणी येत होतं पण तिला काय माहित होतं पुढील एक तासामध्ये तिच्या मुलीची जी अवस्था दिसणार होती आणि त्यामुळे संपूर्ण देशामध्ये एक प्रकारचा धक्का बसणार होता सायंकाळचे पाच वाजले अंधार दाटू लागला गावाच्या काळजावर भीतीचा आणि चितेचा एक मोठा दगड बसला होता अखेर रात्री उशिरापर्यंत शोध थांबला नाही तोपर्यंत एका जनाने पोलीस ठाण्यात तक्रार केली होती गावात सगळीकडे शोधाशोध झाली गावातले निम्मे लोक परत घरी निघून गेले होते पण अखेर पोलिसांची पथकं पो दाखल झाली पोलिसांची पथकं पो दाखल झाल्यानंतर मुलीच्या आई वडिलांच्या पोलिसांनी एका वेगळ्या पद्धतीनं तपास सुरू केला हा तपासही अतिशय जबरदस्त होता या तपासात उघड झालेलं सत्य आणि आजचं सत्य याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक होता सात वाजण्याच्या सुमारास गावातील काही तरुणांनी मोबाईल टावरच्या परिसरात एका झुडपामध्ये एक विचित्र दृश्य पाहिलं टॉर्चच्या प्रकाश रेषा जणू झुडपाच्या दिशेने सरकल्या हजारो लोक टॉर्च घेऊन त्या टावरच्या झुडपापाशी जात होते लोकांच्या छाती दडदड वाढली पुसटच दिसत होत लोकांच्या मनात जे चित्र येत होत तेच असेल का आई तर राक्षसा घाबरली होती तिला वाटलं काय झालं असेल आणि अचानक त्या प्रकाशाच्या वर्तुळात सगळ्यांच्या अंगाचा थरका पुरवणारं दृश्य दिसलं झुडपात तिची बोकली शांत पडलेली तिच्यासोबत काहीतरी भयंकर घडलं होतं हे स्पष्ट दिसत होतं शंकर गाव गप्प झालं फक्त एकच आवाज ऐकू येत होता तिच्या आईचा हंबरडा आला आई वडिलांचा टाहो गावकऱ्यांचा आक्रोश याने संपूर्ण रात्र थरारली गावात आता रात्रीच्या अपेक्षा अंधार मनात उतरला होता अखेर त्याची मुकली सापडली होती त्या झुडपात शांत पडलेली पण त्याच वेळी आता तपासाला वेगळं वळण लागणार होत आता तपास सुरू झाला होता पोलिसांचं लक्ष आता एका अशा विचित्र गोष्टीकडे जाणार होतं की ज्यामुळे त्यांना दाराधामाला अटक होणार होती त्यांनी पाहिलं टॉवरच्या परिसरातील एका घराच्या भिंतीवर त्यांचं लक्ष गेलं त्यांनी पाहिलं तर त्या दरवाज्यावर त्या भिंतीवर रक्ताचे ताजे डाग दिसले हे डाग कोणाचे होते हे डाग कोणाचे होते तर घराचा पत्ता कोण होता आणि अखेर पोलिसांना तो महत्वाचा तपासाचा ता दुवा सापडला पोलिसांना एक महत्वाचा धागा मिळाला होता हे डाग कोणाचे होते आणि हा नाराधम गावात शांतपणे वावरत होता का रात्रीच पोलिसांनी त्या घरापाशी घेराव घातला आणि अखेर ते घर होतं विजय संजय नावाच्या चोवीस वर्षाच्या तरुणाचं रक्ताच्या डागांनी तांत्रिक पुराव्याच्या आधारांनी पोलिसांनी अर्ध्या तासात विजयला ताब्यात त्याला टाळाटाळ केली विचारपूस केल्यानंतर त्याच्या कसून चौकशी समोर तो जास्त काळ टिकू शकला नाही आणि मग त्याने जे सत्य सांगितलं ते ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली त्याला विचारलं तू हे का केलंस त्यावर त्याच्या प्रश्नाचं उत्तर जे होतं ते ऐकून संपूर्ण देश हादरला होता तो म्हणाला तिच्या वडिलांचं आणि माझं भांडण झालं होतं आणि मला बदला घ्यायचा होता एका शुल्लक भांडणातून त्याने सूड हो उगवला का की दुसरं काही कारण होतं एका साडेतीन वर्षाच्या निरागस मुलीवर त्याने बदला कसा काय घेतला हा बदला म्हणायचा काय विकृती एका निराज जीवाचा बळी केवळ सोडापुटी घेतला गेला की याच्या मागे आणखी काय होतं आरोपी विजय खैरनाला तातडीने अटक झाली आणि मग काय गावातली आग शांत झाली असं होणार नव्हतं दुसऱ्या दिवशी सकाळ उजाडली की न्यायाच्या मागणीने सकाळ झाली पण गावातला सूर्य आज उजळून निघाला नाही थकलेले चेहरे सुजलेले झालेले डोळे गावातला प्रत्येक माणूस रात्रभर रडून रडून थकला होता त्यांच्या मनात एकच भावना होती ती म्हणजे अन्यायाचा बदला हवा मालेगाव कुसुंबा महामार्गावर अक्षरशः ज्वालामाखी उसळला नागरिक विशेषतः महिला रस्त्यावर उतरल्या त्यांच्या डोळ्यात भीती नव्हती फक्त तीव्र वेदना न्यायाची मागणी त्यांनी रस्ता जाम केला पाच तास रस्ता झोकून धरला आमचं बाळ एवढ्या छोट्या वयात त्याने कुणी केलं त्याला फाशी द्या हा आक्रोश प्रत्येक आईच्या मनात पेटलेला गावातील लोक रस्त्यावर उतरले ही वेदना होती शब्दात सांगता येत नव्हती अखेर राजकीय नेत्यांनी भेट दिली पोलिसांनी कठोर कारवाईचं आश्वासन दिसून दिलं पण गावकऱ्यांच्या डोळ्यात फक्त एकच मागणी होती आमच्या बाळाचं जे झालं ते पुन्हा कधीच कोणाच्या मुलीला होऊ नये त्यामुळे या नाराधामाला अशी शिक्षा द्या की ही संपूर्ण नाराधामासाठी एक धडा होईल जनतेचा हा संताप अखेर राजधानी मुंबईपर्यंत पोहोचवला आणि अखेर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ प्रकरणात लक्ष घालून एक ऐतिहासिक निर्णय घेतला गावकऱ्यांच्या वतीनं स्थानिक रोपप्रतीच्या प्रयत्नांना मुख्यमंत्र्यांनी निवेदन स्वीकारले आणि त्यांनी एक मोठा निर्णय घेतला या खटल्याचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिले आणि इतकंच नव्हे तर ज्येष्ठ सरकारी वकील उज्वल निकम साहेबांसारखा विविध तज्ञ उपलब्ध करून देण्याची घोषणा देखील स्वतः मुख्यमंत्र्यांनी केली या घटनेनंतर सरकारनं अत्यंत वेगानं पावलं उचलली नराधमाला कठोर शिक्षा होईल यासाठी तात्काळ यंत्रणा कारवाई झाली आज या खटल्यात जलदगतीने सुनावणी होणार आहे आज दुपारीच आरोपीला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं कोर्टामध्ये सगळी त्याची साक्ष घेण्यात आली प्रश्न उत्तर देखील घेण्यात आले आहे मग त्या चिमुकलीचा जो मृत्यू आहे ती केवळ एक दुर्दैवी घटना नव्हती ती डोंगराळे गावासाठी संपूर्ण समाजासाठी एक नवीन जनजागृतीची सुरुवात बनली होती आता कोणत्याही मुलीला भीती नसेल यासाठी प्रत्येक गावकरी नागरिक आपल्या स्तरावर काम करणार आहे या घटनेतून संपूर्ण महाराष्ट्राला हादरा देईल इतकं मोठं शोक इतकं मोठं दुःख त्यामध्ये बाहेर आलं आहे पण नक्की त्याच्या मुक्तीला मायम मिळणार आहे यात शंकाच नाही कारण की आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घातल्यामुळे फास्ट्रॅक न्यायालयाच्या माध्यमातून हे प्रकरण अतिशय वेगानं म्हणजे येणाऱ्या काही तासामध्येच याच्यामध्ये मोठ्या घडामोडी घडतील आणि नाराज आम्हाला योग्य ती शिक्षा देखील त्या ठिकाणी होणार आहे कठोरमधली कठोर शिक्षा होणार असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलंय मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की अशी जी मनोवृत्ती आहे त्याला खेचून काढण्याचं काम आमचं सरकार करणार आहे त्यामुळे अशा प्रकारच्या मनोवृत्तीला कुठे धारा मिळणार नाही अशी विकृत मनोवृत्ती समाजातून कशी नष्ट होईल अशा प्रकारची पाव आता सरकारच्या माध्यमातून उचलली जाणार आहे नक्कीच संपूर्ण जनतेतून या निर्णयाचं कळवतुक किंवा एक स्वागत त्या ठिकाणी होताना दिसत आहे आणि नक्कीच या प्रकरणामध्ये आता न्याय मिळणार आहे अशी त्या ठिकाणी खात्री निर्माण झाली आहे त्यामुळेच आता या घटनेविषयी तुम्हाला नेमकं का काय वाटतं तुमच्या मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी काय आपण काळजी घ्यायला हवी नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा धन्यवाद